आपण बेळगावकर हिंदू संस्कृतीच्या माध्यमातून, परंपरेतून हा दसरा उत्सव मोठ्या प्रमाणात आपण साजरा करत आलो आहे. आमचे वाडवडील जे आहेत त्यांच्या मार्गदर्शन मार्गदर्शनानुसार, त्यांच्या आदेशानुसार आपण हा सण साजरा करतो आहे. काही राजकीय लोक ह्या सणाला दुसरीकडे नेण्याचा प्रयत्न स्वतःच्या राजकारणासाठी, स्वार्थासाठी करतायत आणि त्याला बळी पडतायत त्या ती मध्यमवर्गीय समाजातील मुलं आणि मुली त्या ठिकाणी बळी पडतायत. माझी समाजाला एक विनंती आहे की आम्हा बेळगावकरांना आमच्या वाडवडिलांनी जो घालून दिलेला जी परंपरा आहे त्या परंपरेच्या परंपरेनुसार आम्हाला हा नवरात्रोत्सव साजरा करायचा आहे. बेळगावमध्ये एक नवीन आता एक हे निर्माण झालेली आहे की दांडिया, गरबा असे जे कार्यक्रम घेत आहेत, काही ग्राउंड्सवरती घेत आहेत, मोठ्या प्रमाणात घेत आहेत. त्या ठिकाणी देखील त्या ठिकाणी जे खेळायला जाणारे जी मुलं मुली आहेत ती मध्यमवर्गीय समाजातीलच मुलं आणि मुली आहेत. तर ह्या ठिकाणी काही अनुचित प्रकार घडत आहेत. तर हे प्रकार घडू नये यासाठी त्यांच्या आईवडिलांनी, त्या मुली मुलामुलींच्या आईवडिलांनी खबरदारी घ्यायची आहे. कारण त्या काळामध्ये असे काही प्रकार घड घडलेले निदर्शनाला आले आहेत की मोठे भयंकर प्रकार त्या ठिकाणी घडलेले आहेत. तर त्यासाठी माझी एक विनंती आहे की माझ्या समाजाला की मध्यमवर्गीय समाजातील लोक हा सर्व सण साजरे करतायत, आपण हे सण खर्चिक न करता कसे पारंपरिक रित्या आणि कसं आम्ही हिंदू संस्कृतीप्रमाणे करू याच्याकडं लक्ष त्या मध्यमवर्गीय समाजातील माझ्या युवा वर्गाने द्यावा, हीच विनंती मी युवा वर्गाला करू इच्छितो. ठीक पाच वाजता आपलं मराठा मंदिर या ठिकाणी मराठा समाजाची बैठक त्या ठिकाणी बोलवलेली आहे. फक्त मराठा समाजच असं नाही आहे की कर्नाटकामध्ये जा जातनिहाय गणती या ठिकाणी बावीस तारखेपासून सुरू होणार आहे. तर त्या ठिकाणी ज्या ज्या जातीतील जे आपले बांधव असतील त्यांनी त्यांनी आपल्या आपल्या प्रमुखांना विचारून त्यांनी ते नोंद करावं. परंतु मराठा समाजानं एक ठरवलेलं आहे आहे की आपला धर्म हिंदू सांगावा, लिहावा, त्यानंतर आपली जात त्या ठिकाणी मराठा लिहावी, पोट जात कुणबी लिहावी आणि आपली मातृभाषा मराठी लिहावी, असं संपूर्ण आपल्या मराठा समाजाच्या वतीनं ठरवण्यात आलेलं आहे. आणि त्याचा प्रचार प्रसार म्हणून त्या ठिकाणी उद्या आपण मराठा मंदिर या ठिकाणी पाच वाजता बैठक बोलवलेली आहे.